नमस्कार, आज आपण बनवणार आहोत झटपट, खमंग आणि अतिशय स्वादिष्ट असे corn thalipeeth. सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी परफेक्ट. तर चला मग लगेच सुरू करूया. सकाळच्या घाईमध्ये 10 मिनिटात झटपट तयार होणारे corn thalipeeth बनवण्यासाठी इथे मी 2 मक्याची कणसे सोलून घेतली आहे. आता आपण मक्याची दाणे मिक्सरमध्ये थोडे अबडधोबड वाटून घेणार आहोत. पल्स मोडवर या मक्याच्या दाण्यांना 1 सेकंद फिरवले की तुमचे मक्याची दाणे एकदम परफेक्ट अशी दळली जातात. तुम्ही पाहू शकतात आता आपली सर्व मक्याची दाणे एकदम जाडसर अशी दळून झाली आहे. आता आपण या मक्याच्या दाण्यांमध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा, 1 वाटी तांदळाचे पीठ. तांदळाच्या पिठामुळे आपले थालीपीठ छान असे खमंग होण्यास मदत होते. तांदळाचे पीठ टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 वाटी बेसन पीठ टाकून घेणार आहोत. बेसन पीठ टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून ओवा. ओवा टाकताना थोड्याशा हातावर क्रश करून टाकावे, त्यामुळे तुमच्या ओव्यांचा फ्लेवर आपल्या थालीपीठला किंवा कोणत्याही पदार्थाला छान असा येतो. त्यानंतर आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून हिरवी मिरची व लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, 1 टीस्पून हळद. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडरचा सुद्धा वापर करू शकता. चवीपुरते मीठ व त्याचबरोबर 1 टेबलस्पून पांढरे तीळ टाकून घेऊ व आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे पीठ भिजताना कोणत्याही प्रकारच्या पाण्याचा वापर करण्याची गरज पडत नाही, कारण की आपल्या कॉर्नला थोडासा ओलावा असतो, त्यामुळे आपले पीठ छान असे भिजले जाते. जर तुम्हाला तुमचे पीठ खूपच जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोड्याशा पाण्याचा वापर केला तरी चालेल. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या फ्लेवर स्टुडिओ या रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. तुम्ही पाहू शकतात कोणत्याही प्रकारचा पाण्याचा वापर न करता सुद्धा आपले थालीपीठचे पीठ छान प्रकारे भिजले गेले आहे. आता आपण हे एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व याचे लगेच थालीपीठ बनवण्यास घेऊ. हे पीठ खूप जास्त वेळ अशाच प्रकारे ठेवायचे नाही, कारण की कॉर्नला पाणी सुटते व तुमचे थालीपीठचे पीठ पातळ होऊ शकते. आता आपण लगेच थालीपीठ बनवण्यास घेऊ. त्यासाठी इथे मी गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवला होता. आता आपण यावर बनवून घेतलेल्या पिठातील एक छोटासा गोळा घेऊ व हाताला पाणी लावण्याचे थालीपीठ थापडून घेऊ. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एखाद्या सुती कापडावर सुद्धा थालीपीठ थापडून घेऊ शकतात व त्यानंतर ते थालीपीठ तव्यावर टाकून घेऊ शकतात.
आता आपण हाताच्या मदतीने चांगल्या प्रकारे थालीपीठ पसरवून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी कॉर्नच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. तुम्ही पाहू शकतात आता आपले थालीपीठ छान प्रकारे पसरले गेले आहे. आता आपण या थालीपीठवर पांढरे तीळ टाकून घेणार आहोत. त्याचबरोबर आपले थालीपीठ दिसताना छान दिसावे यासाठी मी वरतून काही चिली फ्लेक्स टाकून घेत आहे. तुम्ही जर लहान मुलांसाठी करत असाल तर नाही टाकले तरी चालेल. आपल्या थालीपीठवर तीळ व चिली फ्लेक्स टाकून झाल्यानंतर आता आपण या थालीपीठच्या चारही बाजूने तेल सोडून घेणार आहोत. त्याचबरोबर आता आपण गॅसची फ्लेम कमी करून या थालीपीठवर झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी हे थालीपीठ एका बाजूने छान असे शिजवून घेणार आहोत. 2 मिनिटांनंतर आता आपण थालीपीठवरचे झाकण काढून घेऊ व आपले थालीपीठ एका बाजूने पलटी करून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपले थालीपीठ एका बाजूने छान असे खमंग भाजले गेले आहेत. आता आपण पुन्हा एकदा या थालीपीठवर झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी दुसऱ्या बाजूने सुद्धा थालीपीठ शिजवून घेऊ. 2 मिनिटांनंतर आता आपण थालीपीठवरचे झाकण काढून घेऊ व हे थालीपीठ दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असे खमंग भाजले गेले आहे. आता आपण हे थालीपीठ तव्यावरून काढून घेऊ. तुम्ही पाहू शकतात सकाळच्या नाश्त्यासाठी 10 मिनिटात तयार होणारे खमंग असे कॉर्नचे थालीपीठ म्हणजेच मक्याचे थालीपीठ बनवून तयार आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी तयार होणारे कॉर्नचे थालीपीठ तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.